धुळे जिल्हा दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. नंदुरबारसह धुळे जिल्हा दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी करून खर्च झालेल्या वनजमिनीचा सातबारा उतारा मिळालाच पाहिजे. एकच नारा, एकच नारा.
सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांच्या वतीनं सात डिसेंबरपासून नंदुरबार ते मुंबई निघालेला पायी बिऱ्हाड महामोर्चा नाशिक शहराच्या वेशीवर धडकलाय. या मोर्चातील शिष्टमंडळाने काल नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. तिथे शिष्टमंडळ आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात पन्नास मिनिटं चर्चा झाली. चर्चा सकारात्मक झाली असून लेखी आश्वासनानंतर हा मोर्चा आता माघारी फिरणार आहे. काल रात्री भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांनी लगोलग मोर्चेकरांची नाशिकमध्ये भेट घेत त्यांना आश्वस्त केलंय. हा बिऱ्हाड महामोर्चा मागील अकरा दिवसांपासून निघालेला असून थंडीच्या कडाक्यात अडीचशे किलोमीटर पायी चाललाय. मात्र काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या चर्चेनंतर आणि गिरीश महाजन यांच्या मध्यस्थीने हा मोर्चा आता नाशिकमधून माघारी फिरणार आहे. गिरीश महाजन यांनी मध्यरात्री मोर्चेकरांची भेट घेतली, त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
नाही, फ्रेम येते.
सत्यशोधक शेतकरी सभा यांच्या वतीने एक महामोर्चा मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघालेला होता.
तबरेस तबरेस.
आपण बघता त्या ठिकाणी जवळपास सात आठ हजार शेतकरी बांधव भगिनी यांनी या ठिकाणी मोर्चाने कूच या ठिकाणी मुंबईकडे केलेली आहे.
ओके.
धुळ्याहून ते निघालेले होते.
जवळ येणे तो तुझा.
खरं म्हणजे निघाले त्या दिवशीच माझ्या त्याच्यामध्ये संपर्क झालेला होता, पण दुर्दैवाने त्यांना मी म्हणजे नागपूरला त्यांना बोलवलेलं होतं, पण खूप बैठकी मिटिंग असल्यामुळे, कामकाज असल्यामुळे माझी त्यांना बऱ्याच वेळ थांबून सुद्धा माझी त्याची भेट झाली नाही. बाकी आमचे मित्र, इतर सहकारी मित्र, मंत्री त्यांना भेटलेले होते, पण त्यांचं समाधान त्यातून झालं नाही. देवेंद्रजींना किंवा मुख्यमंत्री महोदयांना त्यांना भेटता आलं नाही आणि म्हणून ते परत या ठिकाणी आले.
चैतन्य बूम कुठे आहे?
पुढे दोन दिवस चालत आले. पुन्हा मी त्यांना काल निरोप दिला, त्यांच्याशी संभाषण केलं आणि मान्य देवेंद्रजीचं त्यांचं बोलणं करून दिलं. देवेंद्रजींनी त्यांना तात्काळ आज सुट्टीचा दिवस असून सुद्धा काल बोलवून घेतलं आणि जवळपास एक तास दीड तास त्यांच्याशी सगळी चर्चा केली. त्यांच्यासोबत त्यांच्यासमोर सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचनाही रात्री उशिरापर्यंत त्या ठिकाणी त्यांना दिलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांचं समाधान बऱ्याच अंशी त्या ठिकाणी झालेलं आहे.
हॅलो, लक्ष द्या.
मागण्या अनेक आहेत, पण काही राज्यस्तरावरच्या आहेत, काही जिल्हास्तरावरच्या आहेत. त्या सुटण्यासाठी निश्चित सर्व प्रयत्न शासन या ठिकाणी करत आहे.
तर उद्या हा उद्या कोणीही वाहनामध्ये बसून
त्यांच्यासोबत आम्ही त्या ठिकाणी आहोत.
आणि हा मोर्चा आपण पुढे नेऊ नये, हा या ठिकाणीच थांबवावा अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे.
पुढे जायचं नाही. सगळ्यांनी शिस्तमध्ये आपण चार चार जणांच्या लाईन करत इथपर्यंत आलेलो आहोत.
मला वाटतं त्यांनी ते मान्य केलेलं आहे.
त्याच पद्धतीने हा सगळ्यांनी.
उद्या फक्त नाशिकला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ट्रायबल डिपार्टमेंट असेल, महसूल डिपार्टमेंट असेल, इरिगेशन असेल, त्याचे सर्व अधिकाऱ्यांसोबत त्यांची चर्चा त्या ठिकाणी होईल.
आज मोर्चा नाशिकच्या ईदगाह मैदान येथे येणार असून शिष्टमंडळ जिल्हाधिकारी कार्यालयात एक बैठक घेणार आहे. जिल्हा पातळीवर ज्या मागणी पूर्ण होऊ शकतात त्या मागणीचे लेखी आश्वासन जिल्हाधिकारी कार्यालयात मोर्चेकरांना मिळणार आहेत. त्यानंतर हा मोर्चा स्थगित होण्याची शक्यता आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.